नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टाकवडे येथील कैलासवासी स्वातंत्र्यसैनिक बळवंतराव कुलकर्णी सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने वाचन संकल्प अभियान संपन्न. कैलासवासी स्वातंत्र्यसैनिक बळवंतराव कुलकर्णी सार्वजनिक ग्रंथालयामध्ये ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शी रा रंगनाथन व स्वातंत्र्यसैनिक बळवंतराव कुलकर्णी यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच सौ सविता चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक ग्रंथपाल सौ दीपा कुलकर्णी यांनी केले. मनोगतामध्ये संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी यांनी शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या वाचन संकल्प अभियानाचे महत्त्व विसर करून सततच्या पुस्तक वाचनाने माणसाचा सर्वांगीण विकास घडतो असे उद्गार काढले. व्यंकटेश महाविद्यालय इचलकरंजी येथे महाविद्यालयीन विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शा शालेय मुलींनी अभ्यास कसा करावा व दहावी नंतर पुढे काय करायचे याचे अनमोल मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमात सौ सरिता स्वामी, सौ सुजाता पाटील, कृष्णांत वडर, देवगोंडा चौगले, संजय लोहार, अनिल हुपरीकर, शिवाजी कदम, अण्णासो वडर, संजय कागवाडे, अनिल पाटील, राजेंद्र दिडे, निळकंठ पाटील, जमाल फकीर यांचा सहवाचक विद्यार्थी, विद्यार्थिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.